एकोणतीस दाक्षिणात्य सुपरस्टार्सवर ईडीनं कारवाई केलेली आहे. बेटिंग ॲपचा प्रसार केल्याबद्दल ईडीकडून हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. vijay deverkonda, राणा डग्गुबाती यांच्यावर कारवाई झालेली आहे. प्रकाश राज आणि निधी अग्रवालसह एकोणतीस जणांवर ही कारवाई झाल्याचं कळतंय. बेटिंग ॲपचा प्रसार केल्याबद्दल ही ईडीकडून कारवाई करण्यात आलेली आहे. जवळपास एकोणतीस दाक्षिणात्य सुपरस्टार्सचा यामध्ये समावेश आहे आणि त्यांच्यावर ईडीनं कारवाई केलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात, आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना आपल्यासोबत आहेत. उर्वशी, या कारवाई संदर्भात काय अधिकचे अपडेट्स आहेत?
आहे, कारण की बेटिंग ॲप्स सध्या आपण बघितलं तर प्रत्येक युट्यूब चॅनलवर नेहमी कोण जातो किंवा दुसऱ्या कोणत्या चॅनलवर जातं तर ही ॲडव्हर्टीजमेंट येते आणि या ॲडव्हर्टीजमेंटमध्ये या सगळ्या फिल्म स्टार्स, सुपरस्टार्स, क्रिकेटर्स आणि इन्फ्लुएन्सर्स जे आहेत ते त्याला प्रमोट करतात आणि त्याच संदर्भात एफ आय आर दर्ज झालेली पाच वेगळ्या वेगळ्या ठिकाणी, म्हणजेच पंजागुट्टा, मियापूर, हैदराबाद, सूर्यापेट आणि विशाखापट्टणम या पाच जागी जेव्हा एफ आय आर दर्ज झाली त्याच्यानंतर gambling act, public gambling act आहे एटीन सिक्स्टी सेव्हनची आणि त्याला लक्षात घेऊन जे आहे इलिगल बॅट बेटिंगवर जे आहे इथे सगळ्यांना एफ आय आरच्या तहत जे सगळ्यांना आता सगळ्यांच्या विरोधात एफ आय आर दर्ज झाली आहे. एकोणतीस असे ऍक्टर्स आहेत, इन्फ्लुएन्सर्स आहेत आणि युट्यूबर्स आहेत. त्याच्यात म्हणजेच vijay deverkonda, रन्ना राणा दग्गुबाती, प्रकाश राज, nidhi aharwal, प्रणीता सुभाष, मंचू लक्ष्मी आणि वेगळे जे तिकडच्या साऊथचे जे होस्ट आहेत श्रीमुखी आणि श्यामला, त्यांच्या पण विरोधात झाले आहेत. आपल्याला माहिती आहे प्लॅटफॉर्म जंगली रमी, जीत win, A twenty three, Parimatch या सगळ्या ज्या मोठ्या प्रमाणावर प्लॅटफॉर्म आणि त्यांचे ऍडव्हर्टीजमेंट्स येतात तिथे मोठ्या प्रमाणात पैसे गोळे केले जातात आणि यांना पैसे मिळाले या प्रमोशनसाठी. या सगळ्या गोष्टींना जे जे घेऊन आहे ह्यांच्या विरोधात दर्ज झाली आहे. इनफॅक्ट आता काही क्रिकेटर्स आणि काही दुसरे जे ऍक्टर्स आहेत, बॉलिवूड ऍक्टर्स आहेत, ते पण अंडर स्कॅनर आहेत ईडीच्या, कारण की बेटिंग ऍप हे कुठे ना कुठे इलिगल आहे आणि त्याच्याच विरोधात ही एफ आय आर दर्ज झाली.
नक्कीच उर्वशी, तर या संदर्भात आता आणखी कुणाकुणावर कारवाई केली जाते याकडे लक्ष असणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.